नमस्कार मित्रांनो, आज आपण एक प्रेरणादायक कथा ऐकणार आहोत जी आपल्या जीवनाला नवा दृष्टिकोन देईल. ही कथा आहे रतन टाटांचे विश्वासू सहकारी shantanu naidu यांच्या जीवनावर आधारित. टाटा मोटर्समध्ये त्यांना नुकतीच एक मोठी जबाबदारी मिळाली आहे. या यशस्वी प्रवासाचा एक जलद आढावा घेऊया आणि पाहूया कसे shantanu naidu यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक पावलावर मेहनत आणि निष्ठेची छाप सोडली आहे. shantanu नायडूचा प्रवास. shantanu naidu यांचा टाटा मोटर्समधील नवा टप्पा खूपच महत्त्वाचा आहे. त्यांना आता general manager and strategic initiatives म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्याने लिंक्डइन पोस्टमध्ये ही बातमी शेअर केली आहे आणि आपली भावना व्यक्त केली. त्याने लिहिले की आता मी तेच काम करतो आहे जे माझे वडील टाटा मोटर्सच्या प्लांटवरून घरी येताना करत होते. ते मला प्रेरणा देतात. shantanu नायडूचे शालेय आणि शैक्षणिक जीवन. shantanu नायडूने दोन हजार चौदामध्ये पुणे विद्यापीठातून अभियांत्रिकीमध्ये पदवी घेतली आणि नंतर दोन हजार सोळामध्ये कॉर्नेल विद्यापीठातून एम बी ए पूर्ण केलं. या शालेय आणि शैक्षणिक अनुभवांनी त्याला आत्मविश्वास आणि नवा दृष्टिकोन दिला. त्याच्या शाळेतील मेहनत आणि उच्च शिक्षणामुळे त्याला टाटा ग्रुपमध्ये काम करण्याची संधी मिळाली. रतन टाटांशी असलेला विश्वास आणि मार्गदर्शन. ratan tata आणि shantanu naidu यांचे संबंध फक्त सहकारी नाहीत, तर त्यात एक गडबड आणि विश्वासही आहे. रतन टाटांनी शांतनूच्या कार्यावर विश्वास ठेवला आणि तो त्याचा मार्गदर्शक बनला. यामुळे शांतनू आपल्या कारकिर्दीमध्ये पुढे गेला आणि आता टाटा मोटर्समध्ये महत्त्वपूर्ण भूमिका स्वीकारली आहे. रतन टाटांशी असलेला त्याचा संबंध खूप खास आहे. समाजसेवा आणि अनोखे उपक्रम. shantanu naidu यांनी मोकाट प्राण्यांपासून वाहने वाचवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. यावर ratan tata यांनी त्याचे कौतुक केले. शांतनूने गुडफेलो नावाचा उपक्रम सुरू केला, जो एकट्या राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सहाय्य पुरवतो आणि या उपक्रमामुळे अनेक वृद्धांना मदत मिळाली आहे. या कार्यामुळे shantanu naidu समाजात एक चांगला बदल घडवू शकले आहेत. वाचन संस्कृतीला प्रोत्साहन. shantanu naidu वाचनाचे प्रेमी आहे आणि ते वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपक्रम राबवतात. त्यांच्या या उपक्रमामुळे अनेक लोक वाचनाची आवड निर्माण करत आहे आणि त्यांच्या कामामुळे समाजात एक सकारात्मक प्रभाव पडत आहे. दरम्यान shantanu naidu यांच्या जीवनाचा प्रवास आपल्या सर्वांसाठी एक आदर्श ठरावा. त्यांनी आपल्या मेहनत, समर्पण आणि विश्वासावर आधारित यश मिळवले आहे. त्यांची गोष्ट आपल्याला शिकवते की आपली मेहनत कधीही वाया जात नाही आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केल्यास कोणत्याही अडचणीवर मात केली जाऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच पुढील प्रेरणादायक कथा आणि जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींवर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्याशी जोडलेले राहा.